देशात सध्या विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात नीट परीक्षेतील गोंधळाचा मुद्दा चांगलाच गाजत आहे नॅशनल टेस्टिंग एजन्सी मार्फत घेण्यात येणारी यूजीसी नेट परीक्षा रद्द करण्यात आली या परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा अहवाल विद्यापीठ अनुदान आयोगाने दिला होता त्यानंतर आता या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने पावले उचलली आहेत केंद्र सरकारने काल म्हणजेच एकवीस जून रोजी मध्यरात्री सार्वजनिक परीक्षा कायदा दोन हजार चोवीसच्या तरतुदी लागू केल्या आहेत याबाबत अधिसूचना जारी करण्यात आली आहे पेपर फुटीच्या घटना रोखण्याच्या उद्देशाने हा कायदा आणण्यात आला आहे फेब्रुवारी महिन्यातच या मंजुरी देण्यात आली होती पेपर लीक केल्यास संबंधित आरोपीला तीन ते पाच वर्षांचा कारावास तसेच दहा लाख रुपये दंड ठोठावला जाणार आहे यासह अन्य काही कठोर तरतुदी या कायद्यात सरकारने केल्या आहेत केंद्र सरकारने गॅझेटमध्ये अधिसूचना प्रसिद्ध केली यूपीएससी स्टाफ सिलेक्शन कमिशन रेल्वे भरती बोर्ड आयबीपी सेंट्रल इन्स्टिट्यूटच्या परीक्षा यामध्ये होणारे गैरप्रकार रोखण्याच्या उद्देश देशाने हा कायदा लागू करण्यात आला आहे उमेदवाराच्या जागी जर डमी उमेदवाराने पेपर दिला किंवा प्रश्न सोडवून घेतले परीक्षेतील गैरप्रकाराची माहिती न देणे अशा प्रकरणात तीन ते पाच वर्षांचा तुरुंगवास आणि दहा लाख रुपये शिक्षेची तरतूद आहे संघटितपणे पेपरफुटीच्या प्रकरणात गुंतलेले असल्यास अशा प्रकरणात दहा वर्षांचा कारावास आणि कमीत कमी एक कोटी रुपये दंड अशी कठोर शिक्षा तरतूद करण्यात आली आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका